हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. Snehalata_Sandip या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज तुम्ही विचार करत असाल की ही आज काय दाखवते, तर मैत्रिणींनो, जसं की मी तुमच्यासोबत रक्षाबंधनला एक व्हिडिओ शेअर केला होता की दूधवाले जेव्हा दूध देतात तेव्हा त्यामागे त्यांचे किती कष्ट असतात, काय असतात, हे सगळं मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर दिवसभराच्या गोष्टी तर वेगळ्याच, पण त्यांना जेव्हा दूध काढायचं असतं किंवा दुधाचं नियोजन चालू असतं त्यावेळेस कोणत्या कोणत्या अडचणी येतात ते मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर काही गाई मशीनने दूध काढू देतात, काही गाई दूध मशीनने काढू देत नाही. तर एक गाय आमच्या गोट्यातही एक गाय अशी आहे जी मशीनने दूध काढू देत नाही, तर तिचं दूध आधी हातानेच काढावं लागतं. त्यानंतर मध्येच लाईट गेली. लाईट गेल्यानंतर प्रॉब्लेम काय होतो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर दूध काढायचं जे मशीन आहे ते लाईटवरतीच चालतं. त्यानंतर मग पिस्टन सुरू करावं लागतं. मग पिस्टन सुरू करण्यामध्ये तो एकटाच त्या सगळ्या गोष्टी मॅनेज करत असतो. आज मी त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही पण शेतकरी असाल आणि शेती करताना तुम्हाला जर या काही अडचणी येत असतील तर कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावे यासाठी प्रोत्साहन म्हणून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचू शकेल. तर बाजूला धुनी चालू आहे. माशांचा डासांचा खूप त्रास असतो संध्याकाळच्या वेळी, तर तो होऊ नये यासाठी आईने आधी धूर केला होता सगळा. तिथल्या माशा सगळ्या बाजूला झालेल्या होत्या. त्यानंतर भावाने पिस्टन चालू केलं, त्यावरती दूध काढायची जी मशीन असते ती चालते. तिला काय म्हणतात ते माहीत नाही मला, पण मग कधी कधी गाई लात मारतात, बादली सांडते वगैरे, यासाठी दोन गाई नवीन आहेत त्या लात मारतात, त्यामुळे मग त्यांना आधी बांधून घेतलं जातं आणि त्यानंतर मग या पद्धतीने तो मशीन लावून सगळं दूध काढून घेत असतो गाईंचं. काही टिप्ससुद्धा शेवटी सांगणार आहे मी, व्हिडिओ शेवटपर्यंत त्यासाठीच बघायचं आहे तुम्हाला. तर बघू शकताय, आधी गाईचं दूध तो हाताने काढत होता तोपर्यंत लाईट होती. त्यानंतर तो गाईचं दूध मशीनने काढणार होता, त्याच वेळेस लाईट गेली. लाईट गेल्यानंतर त्याला स्वतः उठून ते पिस्टन चालू करावं लागलं. त्यानंतर बाकीच्या गोष्टीची अरेंजमेंट आणि धूर माशा होऊ नये, माशां चावू नये यासाठी मग धूर होतो, धूर करतात आणि मग धूर केल्याने माशा सगळ्या निघून जातात. या सगळ्या गोष्टींचं नियोजन असतं त्यांचं. ज्या ज्या अडचणी असतात त्यावरती मात करण्यासाठी काही ना काहीतरी नियोजन त्यांनी केलेलंच असतं. तर माझाही प्रॉब्लेम होत होता, मोबाईल गरम झाला होता, मोबाईलचं लाईटही बंद होत होतं, त्यामुळे शूट घेता येत नव्हतं. आणि त्यानंतर मग जेव्हा एका गाईचं दूध काढायचं होतं तेव्हा पिस्टन कसं चालू करायचं हे त्यांनी मला सांगितलं आणि ते बंदही कसं करायचं हे सुद्धा त्यांनी मला सांगितलं. त्यानंतर मग या सगळ्या कामांमध्ये त्याला आई मदत करत असते. आई आणि तो या दोघंही या गोष्टींचं नियोजन करत असतात. बऱ्याच गोष्टी असतात, त्यांचं खाद्य असतं, त्यांचा चारा असतो, त्यांचं पाणी असतं, शेण काढणं असतं, झाडून काढणं असतं, सगळ्या गोष्टी असतात. तर त्या सगळ्या गोष्टींचं नियोजन हे दोघंच करतात. तर तुम्ही तुमच्या गोठ्यातलं नियोजन कसं करतात, काय करतात हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण गोठ्यात अंधार झालेला आहे, बाहेरसुद्धा 6 वाजलेत तरीसुद्धा अंधार पडलेला आहे आणि ऐन दूध काढण्याच्या वेळेस गोठ्यातील लाईट गेलेली होती, त्यामुळे मग प्रॉब्लेम येतो. त्यानंतर मशीनने दूध काढून झाल्यानंतरसुद्धा गाईचं जे राहिलेलं दूध आहे ते काढून घेणं गरजेचं असतं, नाहीतर दुधाच्या गाठी बनण्याची शक्यता असते. त्यामुळे मग मशीनने दूध काढून झाल्यानंतर परत एकदा हाताने जेवढं दूध निघेन तेवढं तो काढून घेत असतो. ह्या छोट्या छोट्या गोष्टींचं काही टिप्स असतात, त्या आपण जर लक्षात ठेवल्या आणि काही गोष्टींचं नियोजन केलं तर छान उपयोगी येतात ह्या टिप्स आपल्याला. खरं तर लहान असल्यापासून तर आत्तापर्यंत मी त्याला बघते आणि या सगळ्या गोष्टींचं नियोजन तो स्वतः जेव्हा करतो आणि तो पुढे एक एक पाऊल जेव्हा तो पुढे जात असतो ना, त्यावेळेस खरंच खूप छान वाटत असतं. आपल्यापेक्षा लहान भाऊ काहीतरी करतो आहे, काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो आहे, जे इतरांना अपेक्षित नव्हतं. बऱ्याच जणांना असं वाटत होतं की तो करू शकणार नाही, त्याला जमणार नाही, त्याला करता येणार नाही. या गोष्टीचा बऱ्याच जणांनी अंदाज लावलेला होता. पण त्यांनी एक गाय, 2 गाय, 4 गाई, आता 5 गाई या सगळ्या गोष्टी त्यांनी करून दाखवलेल्या आहेत आणि असाच तो पुढे भरपूर पुढे जाऊ देत असं मला वाटतं. प्रत्येक मुलगी असू दे, मुलगा असू दे, कोणीही असू दे, आपल्यापेक्षा लहान बहीण जेव्हा पुढे जाते, आपल्यापेक्षा लहान भाऊ जेव्हा पुढे जातो तेव्हा आपल्याला खरंच खूप आनंद होत असतो आणि झालाच पाहिजे, छान वाटलंच पाहिजे, कारण माझा भाऊ काहीतरी करतोय या गोष्टीचा मलाही तितकाच अभिमान वाटला पाहिजे. त्यानंतर लाईट आली होती आणि इथेच आता शेवटी त्याचं दूध काढायचं काम चालू होतं. शेवटची गाय राहिलेली होती, कारण एक गाय वासरू देणार आहे, त्यामुळे मग तिचं काही दूध काढायचं नाही आहे. आणि गुड न्यूज अशी आहे की तिने आत्ता मी जो व्हिडिओ टाकलेला आहे तोपर्यंत मस्त अशा गोंडस अशा वासराला जन्म दिलेला आहे. तर बघू शकता आईची माया, आईचं प्रेम, खरंच खूप छान क्षण असतो हा. पण जेव्हा गाईने वासराला जन्म दिला त्यावेळेस मी इकडे निघून आलेले, मी तिथे नव्हते, त्यामुळे मला कोणत्याही प्रकारचं शूट घेता आलं नाही. खरं तर एकच दिवसाचा, म्हणजे मी सकाळी निघाले आणि दुसऱ्या दुपारी गाईने वासराला जन्म दिला. खूप खूप छान छान क्षण मला शिवमसोबत शेअर करता आला असता, पण राहू देत, नेक्स्ट टाईम होऊ शकतो कधीतरी. तर मी तुमच्यासोबत भावाचा संध्याकाळचा पूर्ण व्हिडिओ शेअर करत होते. त्यावेळेस लाईट जाणं येणं, येणाऱ्या अडचणी या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत होते. तर तुम्हाला माझा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला आहे, काय वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा. पुढेसुद्धा मी खूप गोष्टी शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खत, खाद्य, खाणं पिणं, दुधाची पॅकिंग वगैरे सगळं मी शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर बघू शकताय दूध ऑलमोस्ट काढून झालेलं आहे आणि आता इथे खाद्याचं नियोजन झालेलं आहे. आईने सगळं खाद्य भिजवलेलं आहे आणि ते वासरांना ठेवायचं आहे, पण तितक्यात परत लाईट जाते. आणि परत सगळा गोंधळ, परत सगळी धावधाव सुरू होते. ते सुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर त्यांनी शेण काढून झाल्यानंतर गाईंच्या मागे जे शेण वगैरे पडलं होतं, गोमूत्र पडलेलं होतं, ते सगळं झाडून स्वच्छ केलं. भावाने आजच गोठा धुतलेला होता, त्यामुळे थोडंसं पाणीही होतं, ते सगळं झाडून घेतलं त्याने. खरं तर गोठ्यात स्वच्छता ठेवली तर घरात डास, वास येणं ह्या गोष्टी होत नाही. घराला लागूनच गोठा आहे, पण आमच्या घरात अजिबात वास येत नाही गोठ्याचा, शेणाचा किंवा. त्यानंतर बघू शकताय परत लाईट गेलेली आहे आणि आता परत यांना खाद्याच्या ज्या पाट्या होत्या त्या ठेवायच्या आहेत, पण त्याच वेळेस बरोबर लाईट गेलेली होती. आणि भाऊ म्हणत होता की यांनी लाईटवाल्यांनी इतक्या वेळा लाईट घालवली आहे की आता जेवढे जेवढे दूधवाले आहेत किंवा कोणीही आहे ते त्यांना खूप शिव्या देत असतील, कारण खरंच आहे ना, त्यांचं दूध काढायचं टायमिंग असतं, सगळं असतं आणि त्याच वेळेस बरोबर लाईट जाते. कधी कधी जनावरही घाबरतात. ही जी आहे आत्ता इथे जी काळ्या रंगाची आहे तिने वासराला जन्म दिलेला आहे. तर बघू शकता. त्यानंतर ही छोटीशी आमची शिवानी, तिच्यासाठी छोटीशी पाटी जी कोपऱ्यात असते तीही मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. शेवटी बघा, बघू शकताय ती तिथे छोटीशी, म्हणजे मागच्या वर्षीची वासरी आहे ती, अजून तिने काही बाळाला जन्म वगैरे दिलेला नाही आहे. सगळ्या गाई ऑलमोस्ट सारख्याच आहेत.
त्यानंतर बघू शकता त्यांना बाहेरचा चारा ठेवायचा आहे, पण तेव्हासुद्धा लाईट गेलेली आहे. ही शिवानी ही सगळ्यात छोटी गाय आहे त्यांची आणि आत्ता जन्माला आलेली ती अजून त्यापेक्षाही छोटी. तर मैत्रिणींनो, मी छोटासा काहीतरी नवीन तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हीही शेतकऱ्याच्या घरून आहात का? या सगळ्या अडचणी, या सगळ्या गोष्टी तुमच्या घरातल्यांनाही फेस कराव्या लागतात का, हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला माझा आजचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता आता लाईट आलेली आहे. आता पटापट ते चारा टाकून घेणार आहे. त्यानंतर मम्मी दुधाच्या पिशव्या पॅक करते आणि दुधाच्या पिशव्या पॅक करून जेवढ्या जेवढ्या बंदी वगैरे आहेत त्या त्या सगळ्या गोष्टी बाजूला करून ठेवते. बघू शकता अर्धा लिटरच्या बंद्या, 1 लिटरच्या बंद्या असं त्यांचं नियोजन असतं. तर याच पद्धतीने त्या सगळ्या गोष्टी दोनही जण हँडल करतात आणि त्यात तिसऱ्याची गरज आहे. जर कोणी छान चांगली मुलगी असेल तर मला नक्की सजेस्ट करा, कारण भावाचं यंदा लग्न करायचं आहे आणि ती या सगळ्या गोष्टी सांभाळून घेईल अशी मुलगी आहे. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.